नाही. तुमच्याकडे जी कुटुंबाविषयी वत्सलता आहे, जी सात्विकता आहे, ती पेरायला आपल्याला पुढची माणसं चांगली मिळत नाहीत. ती चांगली नाहीत म्हणायची आपल्याला काही कारण नाही, परंतु त्याचं कुटुंब त्यांच्या भागात असते, त्यांच्या गावात असते, त्यांच्या बिहार, युपी कुठेही असतं. हा कालचा नरभक्षक नीच माणूस, त्याची स्वतःच्या दोन दोन बायका आहेत, भाड्याने तिकडे बंगालला ठेवल्या आणि आई घालणी इथं चिमुकल्यांवर हा वाईट वाईट विचार केला आणि एक घर त्यांनी रंडक केलंय. आज मला सांगा, प्रत्येकाने बसलेल्या ठिकाणी अंतकरणापूर्वक असा संवेदनशीलपणे सांगा की तुमची मुलगी जर तिथं असती तर तुम्ही काय केलं असतं? कचरा गोळा करणारा म्हणजे माणूसच आहे, टपरी चालवणारी कुटुंबासाठी ती आईच आहे. आणि तुम्ही आणि मी फक्त पुढे यायचं, वाईट काम करत नाही आपण, पण लोकांनी ते सुद्धा म्हणायचं यांना सगळं सुचतं का? बरं बाबा सुचतं, पण आम्हाला पटतं, आम्ही चांगल्या कामासाठी आमचं घरदार बाजूला ठेवतील आणि आम्ही काम करतो, वाईट काम करत नाही. मला एक गोष्ट सांगा की आज आपण काय डिक्लेअर केलंय, किती जण आले हो? आता उद्या बंद म्हटलं ना आपण, तर अनेक जण आपल्याला म्हणतील कशाला करता, सगळं झालंय, दोन महिन्याचा करा, एक तासाचा करा. ह्या सगळ्यांना एक विचार सांगा, तू जागा हो, तुझ्या घरात यायला ही वेळ लागणार नाही, कारण तुझ्या घराच्या उंबरठ्यावर ही वेळ आलेली आहे. तुला गाव नव्हे, तुला समाजाचं जर काही थोडंफार लागत असेल तर बाबा तुला सुद्धा या कळकळीनं आमच्या बरोबर रस्ता उतरावा लागेल, तुला सुद्धा आमच्या बरोबर यावं लागेल. तू कितीही पैशावाला आहेस, कितीही मोठा व्यापारी आहेस, परंतु तू सुद्धा एक बाप आहेस, एक मुलीचा बाप आहेस, एका कुटुंबाचा मालक आहेस. या भावनेने आम्ही तुमच्याकडनं अपेक्षा करतोय की बाबांनो या गोष्टीसाठी आम्हाला साथ द्या. आणि हातचा निर्णय, होणारी घटना, झालेली घटना परत होऊ नये यासाठी बऱ्याच महिला अशा आहेत की नेहमी वाईट गोष्टी झाल्या का पुढं आता बैरागी सारखी आहे किंवा आमच्या सोपेताई आहेत, इथं आमची अर्चना आहे, अनेक महिला आहेत इथे, इथं दुबेताई आहेत. तिन्ही दोन मुलींना पकडून नेलेलं असताना त्या मुलींनी त्या माणसाला मारलेलं सुद्धा आहे.
ज्यांना आहे ते करतात, परंतु समाजाच्या प्रत्येक घटकाने याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि आपला राजगुरुनगर किंवा आपला खेड तालुका किमान आपल्याला सुरक्षित ठेवण्यासाठी तुम्ही आणि मी जे जागे आहोत हे सदैव चोवीस तास डोळे समाजाच्या एक आपण कोणतरी लागतो या भावनेनं आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनचं काम करतंय, तहसीलदार तहसीलदारच्या पद्धतीने काम करतात, परंतु त्यांना एक माझी नम्र विनंती आहे की तुम्ही दंडाधिकारी आहात, तुम्ही तालुक्याचे दंडाधिकारी आहात आणि आपल्या मोरे साहेबांनी पोलीस स्टेशनचा संपूर्ण तालुक्याचा चार्ज त्यांच्याकडे आहे. एक विनंती आहे की बाबांनो, फक्त परप्रांतीयांची माहिती असल्याशिवाय कुणाही कोणी जर काम करत असेल तर त्याला पकडा आणि ओढा, कारण ही कीड आम्हाला नकोय. ही कीड आमच्या दारापर्यंत घरापर्यंत उंबऱ्याच्या आत येऊ नये म्हणून आम्हाला साथ द्या आणि तुमच्या पद्धतीनं आम्ही प्रत्येक ठिकाणी तुमच्याबरोबर काम करायला तयार आहोत. आमची ही सगळी मंडळी आहेत, ही चोवीस तास समाजामध्ये राबणारी मंडळी आहे. अनेक संघटना त्यांनी स्थापन केल्या, अनेक संस्था त्यांनी स्थापन केल्या, परंतु ध्येय मात्र एकच आहे की सामाजिक काम करणं, समाजाच्या कामाला हातभार लावणं आणि समाजाची स्वच्छता करणं. यासाठी ज्यांना ज्यांना तुम्ही बोलवाल ते सगळे जण आम्ही तुमच्या बरोबर आहोत. परंतु ही घटना पुन्हा होऊ नये, त्या दोन लेकरांना न्याय तर मिळालाच पाहिजे. त्या कुटुंबाची झालेली हानी भरून देऊ शकत नाही आपण, परंतु शासकीय मदत, मुख्यमंत्री निधीतली मदत आणि तुमच्या तुमच्या माझ्या सामाजिक कर्तृत्वातून जमान होईल ती मदत त्या घराण्याला देऊन आपण त्यांचं सांत्वन करू शकतो, त्यांच्या मुली त्यांना आणून देऊ शकत नाही. परंतु बाबा रे, सगळ्या खेडवासियांना एक विनंती आहे माझी की जागा हो बाबा, जागा हो, तुझी गरज आहे, तुझ्या कुटुंबाला नव्हे, या समाजाला तुझी गरज आहे. त्याच्यासाठी एक शांत हेतू त्यांना दे. एवढं बोलून मी थांबणार आहे. राजगुरुनगर सहकारी बँकेच्या सर्व सभासदांच्या वतीनं, राजगुरुनगर सहकारी बँकेच्या सगळ्या संचालकांच्या वतीनं, माझ्या शिवसेनेच्या सर्व बांधवांच्या वतीनं आणि दुसरी गोष्ट आमदार खेड तालुक्याचे आमदार बाबाजी शेठ काळे यांच्या वतीने या दहक दुःखामध्ये आम्ही सहृदय कृतीशील म्हणून सहभागी आहोत, एवढं बोलून थांबते. त्यागाची मूर्ती म्हणून ज्यांनी शहात्तर वर्षापूर्वी स्वातंत्र्यासाठी आपल्या स्वतःच्या आत्म्याचं दहन केलं, अशा राजगुरूंच्या नावानं जगणारी आपण मंडळी राजगुरूंनी स्वतःचा त्याग कशासाठी केला? तर आम्हाला स्वातंत्र्य द्या आणि की माझ्याच घराला संरक्षण नाही, मी काय करू? माझा गाव सुरक्षित नाही, मी काय करू? माझी घरातून बाहेर गेलेली मुलगी पुण्यातून घरी येईपर्यंत नीट येईल का? एखाद्या कंपनीमध्ये ती काम करते, ती सुरक्षित आहे? शाळेत सोडलेली चौदा वर्षाची मुलगी परत घरी येईपर्यंत आईवडिलांनी काळजी करायची का? विद्यालयामध्ये शिकणारे लहान मोठे विद्यार्थी छोट्या चिमुकलीला पाहून दररोज एरेधरे घालणारे गिधाड तुम्ही आणि मी दररोज डोळ्यांनी पाहायची का? समाजाला लागलेली ही वाळवी तुमच्या आणि माझ्या भाषणाच्या विचारातून निघून जाईल का? गेली कित्येक वर्ष दररोज घडणाऱ्या या घटना आज तुमच्या आणि माझ्या उंबऱ्याच्या आत आल्या. आतापर्यंत पेपरला वाचलं, आतापर्यंत आपण टीव्हीवर पाहिलं, पण आता राजगुरुनगरमध्ये वर्षामध्ये तीन तीन चार चार घटना झाल्या. दोन मुली पळून काय गेल्या, लॉजवर काय सापडल्या, सुतारगृहात नेऊन टाकल्या. दोन मुली सिद्धेश्वरच्या मंदिरापासून काय गेल्या, काही त्यांचं झालं, सुधारगृहात नेऊन टाकल्या. आता परवा दुधाळे भाऊंनी सांगितलं, राजगुरुनगर मधली ढमाल्यांची मुलगी का स्वतःच्या गळ्याला दोरखंड लावून घेते? ते फक्त आई वडिलांचंच काम आहे का? समाज झोपलाय का? समाजाला फक्त स्वतःचा पाय आणि स्वतःचं घर दिसतं का? आपल्या शेजारच्या फ्लॅटमध्ये काय चाललंय? दुकानदाराच्या शेजारच्या दुकानात कोण काम करतो? अरे तुम्हाला धंदा करायचा आहे, तुम्हाला व्यवसाय.